कमळी मालिकेतील 10 ऑक्टोबरच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये अन्नपूर्णा महाजन, प्रिन्सिपल सर, रागिणी आणि कामिनी यांच्यासह सगळेजण बसलेले असताना टीव्हीवर एक ब्रेकिंग न्यूज येते. अन्नपूर्णा महाजन यांच्या कॉलेजच्या मुलींच्या वसतिगृहात काही दिवसांपूर्वी ड्रग्ज सापडले असल्याची बातमी प्रसारित होते. ही बातमी पाहून कामिनी संतापते आणि कोण आहेत हे चॅनलवाले असा प्रश्न करते. त्यावर अन्नपूर्णा महाजन खुलासा करतात की कौशिकी खांडेकर ही या MNM चॅनलची मालकीण आणि या घटनेमागे कौशिकीचा हात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कॉलेजची बदनामी केल्याबद्दल अन्नपूर्णा महाजन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी जातात, परंतु त्याचवेळी तिथे कौशिकी खांडेकर येते. यामुळे या दोघींचा थेट सामना होतो आणि पुढील संघर्ष वाढण्याची चिन्हे दिसतात. कमळी कॉलेजमध्ये असतानाच अचानक काही आंदोलक मुलांचा गट तिथे येतो. ते कमळीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू करतात. कमळी मोहिते हाय हाय. या आंदोलकांपैकी एका मुलाला कमळीच्या तोंडाला शाई फासण्याचा कट रचलेला असतो. मात्र युवराज आणि तारिणी यांच्या सतर्कतेमुळे त्यांचा हा डाव पूर्णपणे फसला. वेळीच तारिणी तिथे येऊन कमळीला बाजूला करते. त्यामुळे कमळीच्या तोंडाला शाई लावण्याचा तसंच तिला दगड मारण्याचा आंदोलकांचा प्लान निष्फळ ठरतो. आता या सर्व घटनांमुळे झालेली कॉलेजची बदनामी आणि कमळीवर आलेले संकट यातून युवराज आणि तारिणी कमळीला आणि कॉलेजला कसे वाचवणार हे पाहण्यासाठी पुढील भाग नक्की बघा. तोपर्यंत नमस्कार.